नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊज कसा शिवायचा, तो समोरचा पार्ट शिवून दाखवणार आहे मी. तर त्याला टक्स कसे मारायचे ते पाहूयात. तर शोल्डरचा सेंटर धरायचा आहे आणि खालच्या बाजूने आपल्याला वरी दोन इंचावर हा टक्ससाठी मार्क करून घ्यायचा आहे. आता ह्या टक्सला खालून आपल्याला अडीच इंचावर टक्सला मार्क करून घ्यायचा आहे. आता या साईडच्या टक्सला खालच्या बाजूनी अडीच इंचावर, तर दोन्हीही अडीच अडीच इंचावर मार्क करून घ्यायचे आहेत. तर साईडचा जी फिटिंगच्या बाजूचा टक्स आहे तो तिरपा घ्यायचा आहे. हा मुंड्यातून आलेला टक्स हा साडेतीन इंचाचा आला पाहिजे आणि ह्या साईडचा हा पाच इंचाचा येणार आहे टक्स, हा दोन इंचाचा आणि इकडच्या साईडचा हा अडीच इंचाचा येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. अगोदर खडूने मार्क करून बघा, अशा पद्धतीने टक्स येणार आहेत. तर दुसरा पार्ट त्यावर ठेवून सेम त्याच पद्धतीने आपल्याला छापून घ्यायचा आहे. तर जशास तसं ह्या साईडला पण टक्स उठलेले आहेत. तर टक्स मारण्याची खूप सोपी पद्धत आहे. तर दोन्ही बाजूला सेम टक्स येणार आहेत. आपल्याला खालचा टक्स हा मारून घ्यायचा आहे आणि शोल्डरचा सेंटर पकडायचा आहे. खालच्या बाजूनी अर्धा इंच तर आपला टक्स आला पाहिजे आणि वरी नाजूक सुईच्या टोकावणे आला पाहिजे. त्याला अनेक वेळेस डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर आपल्याला दोन वेळेस शिलाई मारून घ्यायची आहे. बघा किती छान टक्स आलेला आहे हा. तर आता साईडचाही जिथपर्यंत आपण मार्क केले तिथपर्यंतच शिवून घ्यायचं आहे. परत एक वेळेस शिलाई मारून घ्यायची आहे. आपण टक्स मारल्यानंतर आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे, कारण की कधी कधी काय होतं, असं फिट जर ब्लाऊज झाला तर आपले टक्स उसवतात, त्यासाठी आपल्याला डबल शिलाई मारायची आहे. तर दुसऱ्या साईडचाही त्याच पद्धतीने मारून घ्यायचा आहे आणि प्रत्येक टक्सला आपल्याला डबल शिलाईच मारून घ्यायची आहे. आणि टक्स मारते वेळेस थोडं धरायचं आहे आपल्याला कपडा आणि मग वरून शिलाई मारायची आहे. त्यावर जास्ती कपडा धरून शिलाई मारायची नाही, थोडा थोडाच धरायचा आहे. तर अशा पद्धतीने ही टक्स मारून झालेले आहेत. बघा किती छान टक्स आलेले आहेत.
छत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. तर आता दुसऱ्या बाजूलाही सेम त्याच पद्धतीने टक्स मारून घ्यायचे आहेत. तर ह्या ब्लाऊजचा काल कटिंगचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तर आज समोरच्या भागाचा स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे. तर दोन्ही बाजूचे टक्स मारून झालेले आहेत. तर याला आपल्याला आता क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी कशा पद्धतीने लावायची आहे बघा. खालच्या बाजूला अस्तरचा कपडा आहे, वरच्या बाजूला ब्लाऊजचाच कपडा आहे. तर दोन्ही टोक एकमेकावर ठेवायचे आहे. टोक थोडं ते कपड्याच्या बाहेर आले पाहिजे थोडेसे, आणि बरोबर करून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. खालचा वरचा कपडा आणि मधलाही कपडा व्यवस्थित आहे की नाही तेही बघायचं आहे आणि पाव पाव इंचाची शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने एक वेळेस शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला अनेक वेळेस शिलाई मारायची आहे. एका बाजूने क्रॉसपट्टी लावून झालेली आहे, तर दुसऱ्या बाजूने आपल्याला मधला कपडा गोल करायचा आहे रोल. मग पुन्हा त्याला मधी घालून दोन्ही कापड एकमेकावर ठेवून आपल्याला क्रॉसपट्टीची शिवून घ्यायचं आहे. त्यालाही डबल शिलाई द्यायची आहे. खालच्या साईडने आणि वरच्या साईडने डबल शिलाई मारून झाल्याच्या नंतर क्रॉसपट्टी अशी बाहेर काढून घ्यायची आहे. तर वरचा कपडा हा बाहेर येणार आहे आणि क्रॉसपट्टी खाली राहणार राहणार आहे. तर बघा किती छान क्रॉसपट्टी लावून झालेली आहे. तर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टलाही क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. तर ज्या पद्धतीने आपण पहिला पार्ट शिवून घेतलो त्याच पद्धतीने दुसरा पार्टही शिवून घ्यायचा आहे. दुसरा पार्टही शिवून झालेला आहे. तर दोन्हीही पार्ट अशा पद्धतीने शिवून झालेले आहेत. तर याला आता काच बटन पट्टी लावायची आहे. तर हा हुकाचा ब्लाऊज आहे, तर ही हुक लावायची पट्टी आहे. तर हुक लावायची पट्टी ही वरच्या बाजूने लावायची आहे आणि त्याला पाव इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे. परत त्यावर अनेक वेळेस दाबटीप द्यायची आहे, कारण की ती पट्टी मधल्या साईडला दुमडली जाणार आहे. बघा अशा पद्धतीने पट्टी मुडपून अनेक वेळेस शिवून घ्यायचं आहे आपल्याला. साईडनी त्या पट्टीच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. तर हुक लावण्याची पट्टी ही लावून झालेली आहे. आता बघायचं आहे ज्या साईडला आपण हुकाचे घरं करतो त्या साईडला, तर ती पट्टी आतल्या बाजूने लावायची आहे उलट्या साईडने, आणि त्या पट्टीला वरच्या सव्वाशी बाजूवर मुडपून घ्यायचं आहे. एक वेळेस थोडंसं मुडपायचं आहे, परत अनेक वेळेस मुडपायचं आहे.
आणि पाच नंबरची शिलाई करून एक शिलाई मारून घ्यायची आहे मधोमध. मोठी शिलाई करायची आहे पाच नंबरची. ती टीप पुन्हा आपल्याला उकलून काढायची असते हुकाचे घरं केल्यानंतर. तर अशा पद्धतीने दोन्हीही पट्ट्या लावून झालेल्या आहेत. तर आपल्याला आता काय करायचं आहे, जुन्या ब्लाऊजची पट्टी लावून बघायची आहे. तर तिथंपर्यंत पट्टी आलेली आहे. तर गळा थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर साधा ब्लाऊज शिवते वेळेस तुम्हाला अशाच पद्धतीने गळा कट करून घ्यायचा आहे आणि बघायचा आहे आहे. तर दुसरी पट्टी ही दुसरा पार्टही सेम त्याच पद्धतीने गळा कट करून घ्यायचा आहे. तर दोन्हीही गळ्याला आकार देऊन झालेले आहेत. तर आता गळ्याला गोट लावून घ्यायचा आहे. तर मी सरळ पट्टीचाच गोट लावणार आहे. तर गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे पट्टीला आणि खालच्या बाजूने थोडंसं मुडपायचं आहे. परत अनेक वेळेस आपल्याला पट्टी मुडपून शिवायचा आहे, नंतर गोट मारायचा आहे बघा बारीक असा. तर इथं काय करायचं आहे, आपली पट्टी मुडपून घ्यायची आहे आणि गळ्याला गोट मारून घ्यायचा आहे बारीक. तर सरळ पट्टीचा गोट हा व्यवस्थित येत नाही असं म्हणतात, पण तसं काहीही नाही. सरळ पट्टीचाही गोट गोल येतो आणि व्यवस्थित येतो. बघा हा सरळ पट्टीचाच गोट आहे, किती छान गोल आलेला आहे. दुसऱ्या पार्टलाही सेम त्याच पद्धतीने गोट लावून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा.